बघा मित्रांनो क्वालिटी. दाताला सहा सहा आहे. दाताला सहा सहा आहे का शेट?
हा, सहा सहा दाती.
सर्व कामाला क्लिअर आहे का?
हा, गाड्या वापरायला हलक्या हलक्या कामाला.
काय ऑफर काय ऑफर आहे शेट या जोडीचं?
सांगायला एक नव्वद सांगतो.
हां,
आपण एक पाच सांगितलेले आहे फायनल.
एक लाख पाच हजार फायनल.
यांची बोली राहील कामाची, मार्क्याची बशाची बोली राहील.
सर्व बोली.
हो, सगळी बोली. ते बी नवे दाताला एकदम करदात करताय.
हा, दाताला करदा द्या.
हो, दोघं एक पाच एक पाच.
काय ऑफर आहे शेट या जोडीचं? एक पाच.
एक पाच.
हो,
दात दाताला कधी?
हा, पूर्ण झालेले आहे पण नवे.
जोडी जोडी पस्तीस ला.
जोडी पस्तीस ला का तुझा एक बैल देऊन म्हणतोय? बर ठीक आहे, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
पस्तीस ला मागतोय, पंचेचाळीस आपण सांगितले.
पस्तीस ला जोडी. हा.
बरं दादा, घ्यायचं आहे मनापासून?
तुम्ही सांगून द्या ते खरका काढून द्या बोली आपली पहिल्या ते.
हा, खर काढून देतो ना पण.
हा.
दाताला किती आहे शेट जोड? सहा सहा दाते आहे का? बघा मित्रांनो क्वालिटी, दाताला सहा सहा आहे. क्वालिटी बघा मित्रांनो.
चल चल.
शेट जात कोणती?
ये म्हैसूरमध्ये.
म्हैसूरमध्ये आहे का?
हो.
काय ऑफर आहे?
ऑफर काय हे सांगायचे एक लाख एकसष्ट हजार रुपये.
एक एकसष्ट का? समोर आलं होईल कमी.
हो, कमी जास्त करून देऊन टाकू.
किती जोडे सेट आपल्याकडे आज?
आज अं, सहा सात जोड्या आहेत ना.
सहा सात जोड्यात का? सगळे असेच जोड्यात का?
हो हो.
बघा मित्रांनो क्वालिटी म्हैसूरमध्ये आहे मित्रांनो.
खाऊ खाऊ अंडूशी
बघा मित्रांनो क्वालिटी. दाताला किती शेट जोड?
सहा सहा दादाला किंमत दादा.
सहा सहा जाते का? ठीक आहे. बघा मित्रांनो क्वालिटी, दाताला सहा सहा आहे. दाताला सहा सहा आहे का शेट?
हा, सहा सहा दाती.
सर्व कामाला क्लिअर आहे का?
हा, गाड्या वापरायला हलक्या हलक्या कामाला.
काय ऑफर काय ऑफर आहे शेट या जोडीचं?
सांगायला एक नव्वद सांगतो, व्यवहारात बसल्यावर होऊन जाईल.
हां, सांगायला एक नव्वद.
बाप्पा येते थोडी काय बाप्पू बाप्पा यांना सोडणार. भाऊ मोटर काय करतो
बघा मित्रांनो क्वालिटी,
बैल पाच दिवस मागे करत.
सहा सहा दाती आहे मित्रांनो.
ते पण त्यांची दावा मित्रांनो, दादा बोराडे. ही जोड दाताला किती? सहा सात आधी का? याचा काय ऑफर शेट?
यांचे सांगायला एक पंचवीस आहे.
एक पंचवीस का?
हां, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हे दोन नंबर बाकी ना? याचा काय ऑफर?
हां, ते दोन त्यांचे एक एकवीस सांगायला.
एक एकवीस. दाताला चार चार जाते का?
चार चार हजार. हां, यांचे एक लाख एकतीस सांगायला आहे.
ही जोड
ही का किंमत नशी सांगायची असते, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल.
हम्म. यांच्यात कमी होईल ना?
हो.
शेट, आपला डाऊन मोबाईल नंबर सांगा ना.
नाव दादा बोराडे, मोबाईल नंबर ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंधरा बावीस ऐंशी.
ठीक आहे, ठीक आहे. बघा मित्रांनो क्वालिटी.
नाही, अरे घाबरू नको.
हो, घाबरत नाही आम्ही.
हो का? चाळीसला जाऊ द्या.
हा,
चाळीसला मागताय
चाळीसला जोड.
चाळीसला मागताय.
आपण, फायनल पंचेचाळीस
पस्तीसला म्हणले, चाळीसला नाही म्हणले,
नाही नाही, पस्तीसला मागितले.
पस्तीसला.
पस्तीसला म्हणले.
बरं बरं ठीक आहे, सॉरी, पस्तीसला मागितले त्यांनी,
हा,
हा,
मागू द्या. पस्तीसला आणि चाळीसला आपल्याला देता येत नाही.
देता येत नाही.
त्याचा खर काढून द्यायचा आहे त्यांना, खर निघून जातो.
खर काढून द्यायचं. हा हा,
डॉक्टर येत आहे, खर काढून देणार आहे आपण त्याला.
काढून देणार आहे.
हो
नाही निघला तर वापस.
हो बिलकुल, शब्द आहे आपला.
हो, निघतो ना.
खर जर नाही निघाला तर वापिस. दोन दोन चार चार तास वासर आहे, गाड्याला चालू आहे.
गाड्याला चालू आहे का?
हो गाड्याला चालू आहे, झोपून देऊ गाड्याला.
गाड्याला चालू आहे. चार चार आहे.
बघून घ्या ना, चार चार दात आहे दोघं बी.
दाता
हो शेतकऱ्याला असा माल भेटत नव्हता. हो आले एवढे दोन.
एवढं काही कळत नाही.
किती रे?
दोन दोन एवढं एवढं बारीक कळत नाही, बादल्याचं काही कळत
दोन एका तो चार आहे.
साई
नाही.
दोन घ्या चांगला.
साई
चार असला तर घ्यायचा, नाही तर घ्यायचा नाही.
कर निघून जाते, खर्च काय नाही.
खर निघून जात.
नाही, नशेचा प्रॉब्लेम राहतो तो डॉक्टर काय असा
करतात करून साहेब,
बघून घे रे भाऊ, चांगला बघ रे
ओढले का झालं का?
बघा ना तुम्ही.
दादा. बर बर ठीक आहे, चल. पुढे पुढे वर रे, पुढे पुढे
अरे क्या राव, डायरेक्ट करतात कर.
पुढे पुढे वर.
काय रे, कसे एक पेंडी टाकली का झालं?
हे बा, थोडा का फिरवला ना तर काहीच वाटत नाही. बरं दादा, बोलायचं का?
मारा पस्तीसला जाऊ द्या.
पस्तीसला फक्त एक बैल देऊन पस्तीस म्हणतोय का?
हा हो, जोडी
जोडी पस्तीसला का तुझा एक बैल देऊन म्हणतोय?
जोडी पस्तीस ला माग.
बर ठीक आहे, मागू द्या. जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
पस्तीसला मागतोय, पंचेचाळीस आपण सांगितले.
पस्तीसला जोडी. हा.
बरं दादा, घ्यायचं आहे मनापासून?
तुम्ही सांगून द्या ते खरका काढून द्या बोली आपली पहिल्या ते.
हा, खर काढून देतो ना पण
हा.
बैल चांगला आहे,
बंधू
फायनल साठी तीन खेळावं लागत्या,
तो बैल चांगला आहे.
तुमच्या हा नाही बरं ठीक आहे.
तीन तीन राऊंड खेळावं लागत्या.
तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब गोरख निकम, करजगाव.
बाबासाहेब गोरख निकम, हे पण करजगावून आलेले.
एकम.
हा
हे अमर अकबर अँथोनी तिघ आलेले.
हा
अमर अकबर आणि अँथोनी हे तिघ आलेले.
हा बरोबर.
आणि आपणही त्यांना खरंच मान देतो, धन्यवाद करतो शेतकऱ्याचं.
हा,
त्यांनीही चांगला मागितला. आपल्याला परवडतं का नाही परवडतं ते परमेश्वराला माहिती आहे, काही विषय नाही.
तुम्ही काय म्हणताय
त्यांना मनापासून द्यायचं आहे.
हा
एकतीस हजारचा माझा शब्द गेलेला आहे,
हा
हा
पंचवीस हजार ते म्हणताय. बरं दादा, सरळ हिशोबानं बोला बरं. भाऊनी तुमच्या हाताची आहे.
नाही आता तुम्ही मी काय म्हणतो, तुम्ही ठोका सांगितलं आता, आता नाही काय आता त्याच्यात.
बोला बरं जरा मोरे दादा नाराज झाले होते जरा, तर
बरोबर आहे.
नाराज नाराज असणार.
आपण त्यांना हा
आम्ही पंचवीस करा, तुम्ही तुम्ही एकतीसच्या पुढे सरकारला तयार नाही सेठ. असं नाही ना, तुम्ही एकतीस लावून धरला पक्का.
बरोबर आहे, मला द्यायचं आहे म्हणून.
मग मग आम्हाला बी घ्यायचं आहे ना.
आता हा बैल कोण घेतोय?
हा भाऊ घेतोय.
तुम्हीच घेताय का?
हा,
बर, अगोदरही आपला व्यवहार झालेला आहे, तुम्हाला बैल वासरं दिलेले आहे.
बरोबर दिले. हा
हा
मागच्या वर्षी गेला होता.
हो ना हो ना हो ना. बर, मारायची एकतीसला ताप
नाही हो, एकतीसला नका शेड आहो.
नाही नाही, एकतीस
नाही दादा, त्याला आपल्याला परवडत नाही.
ठोका तुम्ही, तुम्ही ठोका.
तुमचा पंचवीस हजाराचा धरला, एकतीस हजार वरून नाही छप्पन हजार होत आहे. मला आता तुम्हाला सगळं कळतंय.
अहो तो एक तीस तीसच्या पुढे जाईल तो, काय सांगू
बरोबर आहे ना, तुमचेच आहे ना.
पण तो नाही जात दादा तीसच्या पुढं.
तुम्हाला.
तुम्ही सत्तावीसला धरला, मी पंचवीसला धरला.
मी काय म्हणतो आता पंचवीस पाचशे ठोका, जाऊ दे आता, जाऊ दे, चाल जाऊ, चाल
नाही, पंचवीस पाचशे नाही दादा बंधू, तीस वर बी नाही होणार. कशाला उभं बस आहे, तीस वर बी होणार.
शेट्याचा यावर चालू होतं का?
क्वालिटी हा याचा यावर चालू होता दादा.
कितीला मागताय?
ते बैल देऊन म्हणताय ते पंचवीस हजार रुपये, साडे
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार बैल देऊन
पंचवीस केले.
साडे पंचवीस केले का?
हा, त्यांचा बैल पंचवीसला जाईल, म्हणजे पन्नास हजार रुपयाला मागताय.
बर. आपला बैल दाताला किती आहे?
हा साधा ते फक्त.
साधा ते का?
सहा जाते.
हो, आपण शेवट पंचावन्न हजार रुपये सांगितले, ते बैल देऊन तीस हजार रुपये सांगितले.
हा,
तीस हजार का?
बैल देऊन तीस हजार.
हा, गरीब मुकरण आहे, मुकरण मुकरण इतका
एकदम गरीब आहे. हा,
शेठ दावणीला किती बैल आहेत आपल्याकडं?
गरीब आहे ना. दावणीला आपले सतरा बैल आहे सगळे.
सतरा बैल आहेत का?
हो, सतरा बैल आहे.
सतरा बैल आहे.
याचे एकावन्न हजार रुपये घ्यायचे, याचे पंचावन्न हजार रुपये घ्यायचे.
एकावन्न हजार, याचे पंचावन्न हजार.
हा बघा, हा साधा ते, हा पण गरीब आहे,
याचे एक्कावन्न हजार. हा
गरीब आहे.
त्याच्या जोडीचा आहे.
हा,
जोड सोड रे बेटा, अजून झालंच नाही काय.
नाही, करू दे. दावून दाखवा ना शेठ.
दामा दाखवतो. हा एकावन्न हजाराचा, तो पंचावन्न हजाराचा आहे.
नाही ये
हा एक आहे पस्तीस हजाराचा, फक्त दोन दाती शर्यतीला चालणार
पस्तीस हजाराचा.
पस्तीस हजाराचा आहे.
आहे.
बघा मित्रांनो,
हो, फक्त पस्तीस हजाराचा आहे.
पस्तीस हजाराचा आहे. हा,
ही जोडी आहे पंच्याहत्तर हजाराची फक्त.
पंच्याहत्तर हजारची जोडी आहे.
हो, सांगायचे त्यांचे ऐंशी एक्क्याऐंशी पंच्याऐंशी आहे, पण आपण पंच्याहत्तरला सोडू.
हा हा, पंच्याहत्तर ला देऊ.
गरीब कामाला चालू, वखराला गाड्याला चालू आहे.
सर्व कामाला चालू.
फक्त हा डावा चालतो, हा उजवा चालतो.
हा, उजवा आहे.
डावा खांदी मित्रांनो, हा
हो, हा डावा झोपायचा, हा उजवा झोपायचा.
हा
शेतकऱ्यांनी कोणी का घेणार, फक्त मारक्या भाषेचा मालक राहू.
हा,
फक्त पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे.
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार.
हो, हे दोघं आहे, हे करदा साधा वासर आहे. हे पण लोखंडाला बळीरामला.
कर्दात सहा दात.
अकराला चालू आहे.
लोखंडाला, बळीरामला, नागराला चालू आहे.
हो, यांचे एक पाच आहे.
हा.
हे पंच्याण्णवला सोडू आपण फायनल.
पंच्याण्णव हजार देऊ आपण.
एक पाच सांगायचे, पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. गरीब मारक्या बशाचा मालक मी.
पंच्याण्णव. मार्के पैशाची बोली आहे.
हो, हे मागताय हे साखरी.
हा. साखरी.
साखरी.
हा, मस्जिद साखरीवाले मागताय
हा.
हा.
पंच्याण्णव हजाराचे. आपण एक पाच सांगितलेले आहे फायनल.
एक लाख पाच हजार फायनल.
यांची बोली राहील कामाची, मार्क्याची बशाची बोली राहील.
सर्व बोली.
हो, सगळी बोली. ते बी नवे दाताला एकदम करदात करताय.
हा. दाताला करदा द्या.
हो, दोघं एक पाच एक पाच.
काय ऑफर आहे शेट याचा जोडीचा? एक पाच.
एक पाच.
हो,
दात दाताला कसं पूर्ण
दाताला करदात साधा. हा पूर्ण झालेले आहे पण नवे.
नवे.
हा, हे बघा, हे तीन बैल आहे.
तीन बैल आहे.
हो, हे ही बैल ही जर जोडी घेतली
हा.
हा.
तर पाच हे सत्तर हजाराची. हा हा
हा ना.
हां.
आणि हा हा घेतला तर पासष्ट हजाराची.
पासष्ट हजार.
ही पासष्ट हजाराची, ही सत्तर हजार.
हो, हा हा घेतला तर पासष्ट हजार, हा हा घेतला तर एकाहत्तर हजार.
हा. एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार.
कामाची बोली यांची पण.
कामाची बोली.
नाही तर तिघही घेतले, कोणताही घेऊ द्या,
हा.
हां.
पासष्टला सोडून देऊ. चला, काही विषय नाही.
हा.
हा हा घ्या पासष्टला, हा हा घेतला तरी पासष्टला सोडून देऊ.
माल पाहून किंमत आहे.
माल पण किंमत.
माल पण किंमत
हा.
शेट,
द्यायचे मनापासून म्हणून.
हा.
आपला संपर्क सांगा ना.
हो, संपर्क अठ्ठ्याण्णव छोटू शेठ व्यापारी, चाळीसगाव, अठ्ठ्याण्णव नव्वद पंचावन्न तेवीस तेवीस.
हं. ठीक आहे.
हो, इकडे पण वासर आहे आपले.
हे आपलेच आहे का?
हो,
याचं काय?
हा भावाचा आहे. हे आपले हे सत्तावीस हजार रुपयाला वासरं द्यायचे,
जोड.
सत्तावीस हजारला जोड आहे.
फक्त सत्तावीस हजार रुपयाला गोरे द्यायचे.
दोघी पण
दोघं
सत्तावीस हजारला जोडी.
लहान बच्चे आधात आहे.
आदत बच्चे.
सांगायचे पस्तीस एकतीस आहे, पण फक्त शेतकऱ्यासाठी आपण एकतीस हा मागत आहे सतरा हजाराला.
हा. हा सतराला मागताय.
हा,
हा.
सतरा हजारला करमोड पौर आला, हा मागताय.
हा.
दोघंही वासरं आपल्याला सत्तावीस हजार रुपयाला द्यायचे.
द्यायचे.
फक्त सत्तावीस हजारला.
हा, हा एक पंचवीस हजाराचा आहे.
पंचवीस हजारचा.
हो, हा एक सव्वीस हजाराचा आहे, चार दात. हा हल्लीचा गोर आहे.
चार लाख सव्वीस हजार.
हल्लीचा गोरा आहे का?
हल्लीचा आहे.
सव्वीस हजारला फक्त.
फक्त सव्वीस हजार रुपये किंमत द्यायची.
सव्वीस हजार.
हा पंचवीस हजाराचा आहे आणि
हा.
पंचवीस हजार.
ही जोडी पंचेचाळीसला आहे फक्त.
मित्रांनो, पंचवीस हजार,
पंचेचाळीस हजारची जोडी.
फक्त पंचेचाळीस हजार रुपयाला ऑफर आहे.
सव्वीस हजार, ही जोड पंचेचाळीस हजार.
चार चार दात वासर आहे, गाड्याला चालू आहे.
चार चार दात. हा.
हो, एवढे आज बैल आपल्याकडे अवेलेबल आहे.
दाताला चार चार आहे.
हा.
हां.
याच्यातून आता आपल्याला बोवणी होणार आहे आणि सगळे माल विकणार आहे.
विकणार आहे.
हो.
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण शेती कामाच्या जोड्या.